नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
अरे, तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बाप्पाचं आगमन आवडतं.
नभी उधळला, उभ्या फुलात फुलला, पूर भरून उरला तुझ्या भक्तीचा गुलाल. कट्ट्याचा डागला, आता तुझ्या धडागला, जसा जल्लोष वाढला आणि उल्हास भरला नवा. चौरक्त पुष्पापरी देह रंगला, तुझ्या नाम घोषात जीव दंगला. नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
खारघर शहरामध्ये गणेशोत्सवाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी आपण पाहतोय, खूप मोठ्या प्रमाणावरती उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय आणि सर्व भाविकांना, भक्तांना आपल्या आवडत्या गणरायाचं दर्शन घेण्याची, त्याची आराधना करण्याची, त्याचा जल्लोष करण्याची संधी मिळते आहे. मला असं वाटतं की अगदी छोट्यातल्या छोट्या मुलापासून वयस्कर व्यक्तींपर्यंत सर्वांना गणेशाच्या आगमनाची आतुरता असते. या आतुरतेमध्ये या सगळ्या लोकांनी साजरा केलेला हा उत्सव निश्चितच आम्हा सर्व खारघरवासियांना अधिक चांगल्या पद्धतीनं समाजाच्या सेवेसाठी व्यतीत करण्याची संधी मिळेल. आज या ठिकाणी आमचे सहकारी गुरुनाथ किंवा त्यांच्या बरोबरीनं सर्व त्यांचे सर्व सहकारी, मी या सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचबरोबरीनं त्यांच्या मित्रमंडळातल्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून फुलाजी आणि त्यांचे सर्व सहकारी सातत्यानं या ठिकाणी जे कार्यक्रम करतात त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथल्या परिसरामधले नागरिक, व्यापारी या सर्वांच्या मध्ये एक समाधानाचं, संतोषाचं वातावरण असतं. मी त्यांना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. गणेशोत्सवाचं हे खारघरमधलं रूप हे मला असं वाटतं की प्रत्येक खारघरवासियांची छाती अभिमानानं भरून येईल असं आहे. या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपण फरक करू शकतो. दोन हजार वीस साल, एकवीस साल की ज्या वेळेला आपल्याला उत्सव साजरे करायला प्रचंड प्रमाणामध्ये बंधन होती आणि आपण आता पाहतोय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी दादा यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या माध्यमातून उत्सवांवरचे सर्व निर्बंध हे दोन हजार बावीस सालापासून हटवले गेले. उलट या मंडळांना प्रोत्साहन देण्यात येत आहे, सरकारच्या वेगवेगळ्या योजना राबवण्यात येतात, या मंडळामध्ये सेवा कार्य राबवण्यात येत आहे. या सगळ्यातून गणपती बाप्पाच्या प्रती असलेलं आमचं प्रेम हे खारघरवासी व्यक्त करतायत. माझ्याकडून त्यांना मनापासून शुभेच्छा.